आजी दादा फिल्डिंगचा सांगा. या ठिकाणी ट्रिपल हिंद केसरी प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक गौतम भैया काकडे निंबूतकर या ठिकाणी उपस्थित झाले. आपण या ठिकाणी वरती यायचं आहे. सुटला.
सुंदर अशा मैदानातील गट क्रमांक एक सुटला. माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या संग्राम केसरी मैदानातला गट क्रमांक एक पळतोय आणि एक मध्ये एकच गाडी पळतोय. डावीला मानक्या आणि उजवीला बकासूर. सुंदर अशा गाडीचा तितका सुंदर जॉकी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर. येऊ द्या, चला अलाराम वाजवा. फक्त पाच मिनिटाचा टायमिंग आहे आपल्याला. दोन आणि तीन ला फक्त पाच मिनिटाचा टायमिंग आहे. गाड्या झोपायला घ्या. बस. गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल. निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर, नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला, होजीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, सचिन शेटगरत वरचेवले यांचा या ठिकाणी बकासूर. आणि डावीला पाहिला स्वामिनी सचिन शेटकर, इंजिनियर राहुल साळुंके पेठनाका, समीर भाया इस्लामपूर यांचा माणिकराव. सुंदर गाडी आणली बबलू चाचाने, गाडी सीमीला पात्र.
आणि गाड्या सोडून येणार, मैदानाच्या बाहेर नाही यायचंय, अन्यथा पुढे आपलं स्वागत केलं जाईल.